आई, चहा.
मला थोडं पाणी आणते का?
हो आणते आई. हे घ्या आई. कसं झालंय आई चहा?
लईच भारी झालाय बघ चहा. अशीच गोडी संसारात टिकून राहू दे.
बरं आई, मी काय म्हणते, तुम्हाला शुगर आहे ना, तर मग मी ज्वारीची भाकर आणि मुगाची डाळ टाकते.
तू म्हणशील तसं कर बघ.
बरं चालते, तुम्ही चहा प्या, मी स्वयंपाक करते.
बर. असा संसार फुलू दे रे देवा.
काय करते प्रियंका?
काय नाही, वावरत होते.
आता आपल्या लग्नाला आहे ना आठ दिवस होत आलेत. मला आठ दिवसापासून तुला एक गोष्ट सांगायची आहे.
काय हो?
मी जन्माला आल्यापासून आहे ना या जगात मी खरा देव पाहिलं नाहीये, पण तो देव मी माझ्या आईमध्ये बघत आलोय. म्हणजे एक वेळ तू माझ्याकडे दुर्लक्ष केलं ना तरी चालेल, पण माझ्या इकडे कधीच दुर्लक्ष करू नको, कारण तिने मला कधीच कुठल्याच गोष्टीची कमी जाणून दिली नाहीये. तू तिच्याकडे जेवढं लक्ष देशील, तिला जेवढं जीव लावशील ना, तेवढं माझं तुझ्यावरचं प्रेम वाढत जाईल.
तुम्ही अजिबात काळजी करू नका. तुमच्या आईला मी माझ्या आईप्रमाणे जीव लावेल. I promise. आई,
काय?
कसल्या गोळ्या खाताय?
अगं काही नाही, ते डोकं दुखत होतं ना, त्याच्या गोळी खाते मी.
पण एवढ्या गोळ्या बघत असते ना.
अगं नाही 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 नाही, तू जेवली का?
नाही जेवले अजून.
नाही ना? हो चल जेवायला घे बरं, पटकन घे जेवायला. चल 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 लवकर.
अहो पण
अगं नाही नाही, चल चल जेवायला घे पटकन.
कधी आले हो तुम्ही?
अगं मगाशी चालू बस ना.
अहो मग मला का नाही उठवलं?
तर म्हणलं तुम्ही दोघी आराम करत होत्या.
अहो त्यात काय, उठवायचं ना मला.
प्रियंका तुला सांगू का, मला ना तुझा लय अभिमान वाटायला लागलाय.
अहो असं काय बोलताय तुम्ही?
मला देवासारखी आई तर भेटली, पण तुझ्या रूपाने ना खरी लक्ष्मी भेटली. अगं जगातल्या कोणत्याही पुरुषाला याच्यापेक्षा मोठं सुख कोणतं असणार आहे सांग ना. तू आईची एवढी काळजी घेते, तिला एवढा जीव लावती, एवढं गुन्ह्या गोविंदानं तुम्ही दोघी जणी एकत्र राहताय, आणि हे सगळं पाहून ना तुझा मान माझ्या नजरेत अजून वाढून गेलाय. माझं तर म्हणणं आहे ना, जगातल्या प्रत्येक नवऱ्याला तुझ्यासारखी तुझ्यासारखी बायको, तुझ्यासारखी लक्ष्मी मिळाली पाहिजे.
उगाच तुमचं आपलं मला हरभरा झाडावर चढवायचं चाललंय. आता आई पण मला कमी जीव लावता का हो? बरं असू द्या, तुम्ही फ्रेश व्हा, मी तुम्हाला चहा करून आणते.
बर या आई, उतरा. प्रियंका, ए प्रियंका, अगं कोण आले बघ.
आई
कशी आहे माझी बाई?
बरी.
तू? मी बरी. तुम्ही बरं आहे का?
हो बरी, तुम्ही?
काय बरे बरे. तब्येत बिब्येत बरी आहे ना आता?
हो हो बरी.
गुडघे काय म्हणते?
नाही बरं आहे आता.
बरं आहे ना?
हो हो हो.
बरे बरे बाई.
जा तुम्ही हातपाय तोंड धुवून घ्या, आईला चांगलं सरबत कर थंड.
बरं चल मम्मी.
आणि मला पाणी घेऊन ये येताना.
बाई कशी आहे ग तू?
मी बरी मम्मी, तू कशी आहे?
लय दिवसातून पासून तुला पाहिलं नव्हतं ग, डोळे भरून तुला बघू तरी दे बाई. हा अगं लय ना वाळली तू, तुला काय खायला बिला घालते का नाही?
कुठं वाढले आहे? आहे तशीच आहे मी.
कसली काय? हा माझी अशी गुटगुटीत अशी फुलासारखी पोरगी त्यांना दिली होती, आणि काय असा अवतार करून ठेवला बाई तू?
अगं काय पण काय बोलते मम्मी तू?
मग ऐकू दे ना, ऐकलं तर मला काय फरक पडतो का?
ग- मी
प्रियंका,
हा आले आई.
प्रियंका,
अ, मम्मी थांब, आले मी.
काय बाई, काय अडलं तुझ्या सासूचं?
अगं असं काय बोलते, त्यांना ते पाणी लागत होतं ना.
मग काय तेवढे उठून घेता येत नाही का? का फार हातपाय बसले बाईचे.
अगं अगं त्यांचे पाय दुखतात मम्मी, असं काय बोलते तू?
मग कसं बाई, बोलू का नको तुझ्या सासूला ते सांगतो.
अगं एवढं जोर जोरात नको बोलू, ऐकते ना ते.
ऐकलं तर ऐकू दे, आपण काय त्यांच्या काय बांधेल नाही. पोरगी दिली ती पण एवढी सोन्यावानी.
आणि ते पण मला चांगला जीव लावता ना गं मम्मी.
हे दिसत ना तुझ्या अवतारावरून, कायचा जीव लावित ते.
अगं ते थोडं काम करत होते ना म्हणून असं झालंय अवतार, बाकी काही नाही.
बाई तू तर लईच नवऱ्याची बाजू घ्यायला लागली ग माझी बाई. हा आताच त्यांची झाली का काय तू?
अगं मम्मी माझ्यासोबत तसं नाही वागणार, सासू चांगली माझी.
एक गोष्ट लक्षात ठेव, तीच लक्ष्मी काकू नाही का, हा आपल्या बाजूला राहायची, आता ती तिकडं बंगल्यात राहायला गेली.
हा
अगं तिच्या पोरीचं एवढं चांगलं करून दिलं त्यांनी, आणि ती पोरगी अशीच गरीबावानी वागत होती.
मग
नंतर तिचे दिवस आता बघ, असे लातानी मारते तिला, पाणी सुद्धा प्यायला देते नाही. हा अगं थोडस डोक्यात घे बधीर, का तुला समजा ना काही?
नाही माझी सासू नाही करणार ग, किती जीव लावतात मला दोघं जण.
हे सांगूच नको तुझी सासू करणार नाही. भामटीन भामटीन हळूच काढल चिमटी. समजा ना तुला काय ते, समजा ना का? हा मी सांगते ते तरी कळून घे. मग आपल्याला अक्कल नाही ना तर दुसऱ्याचं तरी अक्कल वापरावा. तू बारीक आहे अजून, तुला समजत नाही. हा नवऱ्याने एवढं एवढं घातलं का तेच घालून बसावा. मी पाय तुझ्या पप्पाकडून केवढं मोठं करून घेतलं, बोलावं लागतं त्याच्यासाठी, समजलं का?
मग काय करू? हम्म.
आणि सारखं कुडकुड कुडकुड करत तिच्या मागे हिंडायचं नाही.
मग
तू काय सर्वंट म्हणून नाही आणली, तू मालकीन आहे या घरची. एवढ्या मोठ्या प्रॉपर्टीची तू मालकीन आहे, मालकीन. मी काय सांगते ते कळतं का नाही? घुसलं का नाही डोक्यात काही द्यायचे अजून?
काय करू?
हे बाय, मी जे सांगते ना ते गपचीप ऐक, नाही तर तुझे पण हाले ना त्या सगुणावानी होती लक्ष्मी काकूच्या पोरीवानी.
नाही नाही
मग बस बोंबलत असे असे बोट मोडीत आई बापाच्या नावाने तुझं वाटोळ केलं असं. मी तर चांगलंच करून दिलं, पण तुला चांगला राहता येईना, त्याला मी काय करू?
नाही मम्मी, मी चांगली राहीन आता, पण मला सांग कसं काय करायचं मग.
हम्म मी तुला सांगतच राहील, पण आता आहे ना नवऱ्याला आणि सासूला कसं मुठीत ठेवायचं ना, हं?
हां
हे ध्यानात धर. चल, येऊ का मग?
हा
बेटा काळजी घे. हा
तू पण घ्या.
काय सांगितलं ध्यानात धर,
हा
हं?
हा
लक्षात ठेव. येऊ का बाय? हा हा हं?
हा तुझा फोन.
चल बाय.
बाय, काळजी घे मम्मी.
हं? हा वय जाय.
तसं फोन करत राहील ना मी.
हा हा.
हा येतो सोडून मी.
हो या लवकर मम्मी, काळजी घ्या.